आणि त्यानंतर हा जो कपडा आहे तो वरच्या बाजूला सरळ करा.
घ्यायचं.
त्यामुळे काय होतं, हा जो आपली ही जी वरची प्लेट आहे ही सरळ काट हा दिसतो आणि मस्तानी ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे.
साडीला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण छान अशी मस्तानी साडी इथे क्रिएट करणार आहोत. तर ही साडी जी आहे ही सात ते आठ वर्षाच्या मुलीची साडी असणार आहे बघा. तर इथे सुरुवातीला उंची टाकून घ्यायची आहे. जसं मी म्हणजे लहान मुलीची उंची तेवीस, चोवीस, पंचवीस, सात ते आठ वर्षाच्या मुलीची जेवढी तुमची उंची असेल तुमच्या मुलीची तेवढी तुम्ही इथे टाकू शकतात किंवा क्लायंटची. तर उंची टाकल्यानंतर उंचीमध्ये आपण एक इंच प्लस करतो, तर उंची प्लस एक इंच असं घ्यायचं आहे. त्यानंतर आता वरच्या बाजूला सीटचा चौथा भाग प्लस दीड इंच घ्यायचं, तसाच स्टेप खाली घ्यायचं दीड इंचच्या तिथून आणि सीटचा चौथा भाग प्लस दोन इंच घ्यायचं. त्यानंतर आपण तिथे असं मार्क करून घ्यायचं आहे सरळ. त्यानंतर इकडे कोपऱ्यात आपल्याला खाली बॉटमचं माप टाकायचं आहे. बंद बाजू आहे तिथे आपण उंची टाकतो, खाली खालच्या बाजूला बॉटम टाकायचा आहे. सात किंवा आठ इंच असा बॉटम टाकू शकतात, जेवढा बॉटम असेल तसं. तर तेवढा बॉटम टाकल्यानंतर एक इंच आपल्याला तिथे ते जास्त घ्यायचं आहे बघा. त्यानंतर इथे थोडंसं सविस्तर दाखवलंय बघा. इथे आपण हा जो मी मार्क केला हा अडीच इंच असा मार्क केला. लहान मुलींना आपण दोन इंच असा मार्क करतो आणि तिथे आतल्या बाजूला एक इंच वरती मार्क करून गोलाकार शेप देतो. तर आता हे जे आहे हे अडीच इंच आहे आणि मोठ्यांसाठी आपण तीन इंच असा तिथे आकाराला आपण हा जो आकार देतो किंवा इकडच्या साईडला जो बॉटमच्या साईडला आपण लाईन मारतो तर त्या आकारासाठी तीन इंच घ्यायचं असतं मोठ्यांसाठी, लहानांसाठी दोन इंच आणि मध्यम जे असतील म्हणजे सात ते आठ वर्षाच्या मुलीची साडी आहे त्यामुळे इथे मी अडीच इंच एवढं घेतलेलं आहे बघा. त्यानंतर उर्वरित भाग सगळा कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपलं पॅन्टचं कटिंग हे झालेलं आहे बघा. ठीक आहे, तर आता आपण करणार आहोत ह्याला अस्तर कटिंग करणार आहोत. त्यासाठी साडी अशी ठेवून घेतली, जशी साडी आहे तशी मी ठेवून घेतली आणि खाली बॉटमचा जो भाग आहे ठीक आहे, तर तुम्ही अगदी नवीन असाल तर ही पद्धत वापरा. ठीक आहे, तर बघा इथे जसं बॉटमचा भाग आहे तसा मी ठेवून घेतला. त्यानंतर जसं आहे तसं आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड, जसं आहे तसं कटिंग करण्या अगोदर वरच्या बाजूला आपण साडीचा जेवढा भाग आहे तेवढा मी ठेवला, कारण की आपल्याला एक्स्ट्रा ज्या प्लेट्स घ्यायच्या असतात सो दहा इंच आठ इंच आपल्याला जसं हवं आहे तुम्हाला जसं तुम्ही जास्त ठेवू शकतात. तुम्हाला जर जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही दहा इंच एवढं घ्यायचं आणि कमी प्लेट्स हवे असतील तर तुम्ही इथे सात किंवा आठ इंच एवढं घेऊ शकतात. तर मी इथे सात इंच एवढं जास्त कपडा ठेवला आहे जेच्या वरच्या बाजूला आपण तो ठेवतो. त्यानंतर मी दुसरी दुसरं काढण्यासाठी दुसरा पार्ट काढण्यासाठी इथे बघा जसं आहे तसं सेम दुसरी आपला हा जो भाग आहे तो सेम तसाच ठेवून घेतला ना की ही जे कापड आहे ते न ठेवता मी डायरेक्ट आपण साडीचा जो कपडा कटिंग केला होता जे सारखा, तर जसं आहे तसं आपल्याला दुसरा पार्टसुद्धा कटिंग करून घ्यायचा. किंवा तुम्ही एक साथसुद्धा दोन पार्ट असे ठेवू शकतात किंवा चौ चार घडी घालूनसुद्धा तुम्ही असं करू शकतात. किंवा जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता मी जी पद्धत दाखवली ती तुम्ही जास्त करून यूज करा जर नवीन असाल तर. ठीक आहे. तर असं दोन्ही आता पॅन्टची आपली कटिंग झालेली आहे. बॉटमच्या बाजूला शक्यतो काठाचा भाग आहे तसाच ठेवायचा, कारण की पुन्हा जॉईंट द्यायला प्रॉब्लेम नको म्हणून जसं आहे तसं ठेवून घ्यायचं. तर बघा इथे मी पुन्हा दाखवत आहे तुम्हाला की वरच्या बाजूला सात ते आठ इंच कपडा राहिलेला आहे, खालच्या बाजूला बॉटम. आता इथे तुम्ही तिरकससुद्धा कटिंग करू शकता, ठीक आहे, पण मी आहे तसंच ते ठेवलेलं आहे. बघा ते स्टिचिंगच्या वेळेस स्टिच झाल्यानंतर कटिंग करणार आहे. त्यानंतर बघा आता पॅन्टची कटिंग झाल्यानंतर आपल्याला पदराची कटिंग करायची असते. तर पदराच्या दुप्पट प्लस सात इंच असं मी इथे घेतलेलं आहे. सो त्यानंतर सरळ आपण कटिंग करून घेत आहे. तर सरळ कटिंग मी का करत आहे, कारण की ह्यातूनच मला काढायचं आहे. आपला जो मागील कासोटा आहे, एक कासोटा मला ह्यातून ह्याच कपड्यातून ॲडजस्ट करायचा आहे. तर त्यासाठी, कारण की सहावार साडीमधून हे बनवत असल्यामुळे, ठीक आहे. तर बघा इथे जेवढं आपलं उंची असेल त्याच्या निम्मे इथे मी घेतलं, ठीक आहे. आपण जो कासोटा काढतो तर त्याच्या निम्मे आपल्याला रुंदीमध्ये घ्यायला लागतं आणि उंचीमध्ये आपण तीन इंच पाच इंच असं मिळवू शकतो. तर ही लहानांची म्हणजे खूप लहानांची साडी नाही किंवा मोठ्यांची साडी नाही, तर पाच इंचसुद्धा तुम्ही इथे जास्त घेऊ शकतात कासोट्यामध्ये. तर बघा इथे मी काय केलं, उंचीच्या निम्मे घेतला आहे आणि त्या साडीचे दोन भाग म्हणजे सॉरी पदराचा जो आपण उंची प्लस डबल असं घेतलेला आहे ना, तर तिथे मी काय केलेलं आहे, तिथे मी अर्धा इंच क अर्धा उंचीच्या अर्धा इंच असा हा डबल कपडा काढून घेणार. लहान मुलींना पदराचा भाग हा कमी झाला तरी चालतो, कारण की जेवढा मोठा पदर होणार तेवढा मुलींना उलट ते आवरता येत नाही. त्यामुळे तुम्ही असं पदराच्या भागातून सुद्धा कासोटा काढू शकतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला ह्या ज्या मस्तानीच्या प्लेट्स वगैरे बनवायच्या असतात पुढे जाऊन, त्यासाठी कपडा हा शिल्लक राहू शकतो. जर हाच कासोटा आपण दुसऱ्या साडीमध्ये काढला तर पुन्हा आपल्याला कपड्याला प्रॉब्लेम होतो, ठीक आहे. तर बघा आता मी आपला कासोट्यासाठी मी बाजूला कपडा काढून ठेवला. त्यानंतर हा जो भाग आहे त्यानंतर आता बघा इथे आपण जेवढं जास्त घेणार म्हणजे सात इंच मी लहान मीडियम साडी आहे त्यामुळे सात इंच एवढं जास्त घेतलेलं होतं. तर सात इंच आपण वरच्या बाजूला कमी करायचं असतं आणि सात इंच कमी केलेलं जे आहे ते इकडच्या बाजूला म्हणजे कॉर्नरला तिरकस मिळवायचं असतं. सो तिरकस मिळवून घ्यायचं आणि जसं आहे तसं जसं आपण मार्क केलेलं आहे तिरकस, ठीक आहे, तर तसंच आपल्याला तिरकस ते कटिंग करून घ्यायचं आहे बघा, ठीक आहे.
तर हे ही महत्त्वाची कटिंग असते, कारण की ह्यामुळे काय होतं, पदराचं जी पदर आपण काढतो ज्यावेळी आपण मिऱ्या वगैरे करतो त्यावेळेस ही ज्या स्टेप तुम्ही वापरली नाहीत तर डायरेक्ट जर तुम्ही ठेवलं तर ते फिनिशिंग येत नाही किंवा आपण जेव्हा पदर काढतो तेव्हा प्रॉब्लेम येतात. त्यामुळे सात इंच, दहा इंच, पाच इंच तुम्ही जेवढे जास्त काढता तेवढे आपल्याला ह्या साईडला कमी करायचे असतात. तर पदराची कटिंग इथे झालेली आहे. तर आता आपण कासोटा म्हणजे जो एक्स्ट्राचा कपडा आता आपण काढून ठेवला आहे ना, तर त्याची आता इथे आपण कटिंग करणार आहोत. तर बघा इथे उंची प्लस पाच इंच एवढं मी घेतलेलं आहे, कारण मीडियम आहे त्यामुळे आपण थोडंसं जास्त घेऊ शकतो. तर पाच इंच एवढं मी जास्त घेतलं आहे. सो उंची प्लस पाच इंच आणि खालच्या बाजूला जी रुंदी आहे ती उंचीच्या निम्मे असं आहे बघा. त्यानंतर वरचा जो कलरचा भाग आहे म्हणजे पदराचा भाग आहे तो मी कटिंग करून टाकला कपडा. त्यानंतर आपण पॅन्ट ठेवायची आहे आणि पॅन्टचा जो जेचा आकार आहे तो व्यवस्थित आपण तिथे मार्क करायचं आणि जेचा आकार तिथे देऊन घ्यायचं. ठीक आहे. तर बघा जसं मी आहे तसं ठेवून घेतलं, फक्त पाच इंच जास्त घेतलेलं. आणि हो, जो जेचा आकार आहे तो विदाऊट काठाच्या बाजूला ठेवायचा, काठाच्या बाजूला आपली बंद बाजू पाहिजे. त्यानंतर खालच्या बाजूला तीन इंचावरती कोपऱ्यावरती मार्क करायचं आणि त्याला गोल राऊंडमध्ये शेप द्यायचा आहे. तर बघा आणि काय करायचं, काठापासून अगदी घ्यायचं, व्यवस्थित गोलाकार शेप द्यायचा असतो तिथे. तर बघा मी इथे व्यवस्थित शेप देऊन घेत आहे. तर ह्यानुसार आपली अशीच काठा म्हणजेच कासोट्याची आपली इथे कटिंग ही रेडी झाली बघा. ठीक आहे. तर आता आपला पदर झालेला आहे. त्यानंतर आपण कासोटासुद्धा काढलेला आहे. तर आत्ता महत्त्वाचं, आता बघा इथे कासोट्याचे जो जे राहील आपण मार्क केला तोही मी कटिंग करून घेतला. तर आता महत्त्वाचं आपल्याला मस्तानीच्या साडीच्या पुढच्या प्लेट्स बनवायच्या आहेत. आता सगळी साडी आपली कटिंग करून झाली, पण महत्त्वाचं राहिलेलं आहे ते म्हणजे मस्तानीच्या प्लेट्स. तर चला बघूयात. तर बघा फ्रेंड्स, आपण जेवढी साडी आहे आपली तेवढी साडी जशी आहे उरलेली सगळी साडी आहे तशी ठेवून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्या साईडला एका साईडला काठाच्या बाजूला, ठीक आहे, काठाच्या बाजूला आपली जी पॅन्ट आपण कटिंग केलेली आहे ती ठेवून घ्यायची. त्यावरती एक इंच आपण जास्त ठेवायचं आणि त्यानंतर उर्वरित भाग सगळा कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर जेचा जो आकार आहे तो जेचा आकार सुद्धा आपल्याला तिथे कटिंग करून घ्यायचा असतं. ठीक आहे. तर बघा आणि उरलेला सगळा भाग आपण सेम जसं आहे तसं सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जसं आपलं वरचं सगळं कटिंग झाल्यानंतर आपला सगळा भाग असा दिसत आहे. त्यानंतर हा जो खालचा काठ आहे तो काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, कारण की शाही मस्तानी शिवण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. एक काट काढून तुम्ही तिरकस लाईन मारून एक पद्धत मी शिकवलेली आहे आणि आत्ता दाखवत आहे काट काढायची तिरकस करायचं ती एक पद्धत, शिवाय खालच्या बाजूने सुद्धा तुम्ही ठेवू शकता ती एक पद्धत. अशा दोन पद्धत मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. तर त्यातली ही दुसरी पद्धत आहे ज्याने की आपण काट आहे जो सगळा काट आपल्याला काढून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आता हा काट काढून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, तिरकस वरच्या बाजूला वरच्या बाजूला तीन इंच, आता हा जो टेप ठेवलाय ना माझा इकडचा जो लेफ्ट हँड आहे तिथे सहा इंचाचा अंतर घ्यायचं आणि वरच्या बाजूला तीन इंचाचा अंतर घ्यायचं आहे आणि त्यानंतर तीन इंचाचा अंतर घेऊन तिरकस टेप ठेवायचा आहे. त्यानंतर मार्क करायचं आणि त्यानंतर ते कटिंग करून घ्यायचं बघा. तर इथे बघा मी जसं आहे तसं टेप तिरकस ठेवला आणि आपण ते मार्क करून घ्यायचं आहे. सो ते कटिंगसुद्धा आपण ते सगळा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तिरकस टेप ठेवलेला भाग सगळा मार्क केला आणि ते कटिंग करून घेत आहे बघा. त्यानंतर आपली ही जी कटिंग आहे ही झाल्यानंतर जो की आपण तिरकस भाग आपण कटिंग केलेला असतो तर हा जो काट आहे हा तिरकस असा लावून घ्यायचा. तर मशीनवरती मी तो स्टिच करून घेतलेला आहे बघा, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला महत्त्वाचं प्लेट्स करायला घ्यायच्या आहेत. तर बघा फ्रेंड, जसं की सहा इंच मी सांगितलं होतं, तर काय करायचं, वरच्या बाजूला आपण सहा इंचाचा म्हणजेच काय तीन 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 इंचावरती वरच्या बाजूला मार्क करून घेतलेला आहे. तर वरच्या बाजूला सगळं तीन तीन इंचावरती मार्क करायचं. पहिली प्लेट जी आहे ती तीन इंच पहिल्या प्लेटला सोडून द्यायचं आणि त्यानंतर ज्या तीन तीन इंचाच्या प्लेट्स आहेत त्यावरती व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स घालत जायचे. पण ह्या ज्या प्लेट्स आपण घालतो त्यावेळी थोडं थोडं अंतर आपल्याला बाजूबाजूला ठेवायचं आहे, म्हणजे प्लेट्स ह्या लांब लांब घ्यायच्या आहेत, थोडं थोडं एकावर एक न रचता थोड्याशा म्हणजे पाव इंच अर्धा इंच असं थोडासा स्पेस. आता ही मस्तानी साडी आहे त्यामुळे आपण इथे अर्धा इंच एवढं जास्त ठेवतो बघा. तर असं, आणि हो शेवटची प्लेट जी आहे ती आपल्याला उभी करायची असते, ठीक आहे. तर ह्या प्लेट्स बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर ठीक आहे, पण ह्या प्लेट्स वरती सगळी साडी डिपेंड असते फ्रेंड्स, त्यामुळे ह्या प्लेट्सला वेळ लागला तरी चालेल, पण सरावाने प्रॅक्टिसने तुम्हाला ह्या प्लेट्स अगदी पटकन जमतात, पण थोडं प्रॅक्टिसला वेळ लागतो बघा, ठीक आहे. तर बघा इथे हा जो शेवटचा भाग आहे तो मी तुम्हाला इथे दाखवणार आहे की कसं उभी प्लेट करायची आहे ते. तर बघा फ्रेंड्स, इथे काय करायचंय, आपल्या बाजूला थोडंसं असं त्रिकोण टाईप करून घ्यायचं, त्यानंतर आतल्या बाजूला थोडीशी घडी घालायची आणि त्यानंतर हा जो कपडा आहे तो वरच्या बाजूला सरळ करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, हा जो आपली ही जी वरची प्लेट आहे ही सरळ काट हा दिसतो आणि मस्तानी साडीला ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे. जरी तुम्ही डायरेक्ट ठेवली तरी त्या साडी छान दिसते, पण तरीही तुम्ही जर अशी प्लेट्स उभी केली तर ती खूप दिसायला खूप छान दिसतं, त्यामुळे शक्यतो शेवटची प्लेट आपल्याला उभी करायची असते बघा. त्यानंतर हा जो काट आहे हा जास्तीचा येत होता तर तो मी कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, तर सगळी साडी आपली आपला पुढचा कासोटा जो आहे तो कटिंग केल्यानंतर कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवून देते. तर बघा पूर्ण आपली ही जी साडी आहे ही अशी दिसणार आहे बघा. ठीक आहे, वरचा जो एक्स्ट्राचा काट आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा असतो. ठीक आहे, तर बघा वरती पूर्ण असा एक कप चा पाच ते सहा इंचचा एवढा वरच्या बाजूला आपला आलेला आहे. तर फ्रेंड्स पार्ट वन आणि पार्ट टू असं मी इथे केलेलं आहे. तर पार्ट वनमध्ये आपण ह्या साडीची कटिंग बघितलेली आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये स्टिचिंग दाखवणार आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.